प्रगत तंत्रज्ञान युगात वैद्यकीय क्षेत्र गतिमान झालं असून प्रथमच 5G तंत्रज्ञानयुक्त रोबोटिक शस्त्रक्रियेची सुविधा आता ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील टायटेन मेडिसिटी रुग्णालयात उपलब्ध झाली आहे. टायटेन मेडिसिटीमध्ये अभिनव टेली रोबोटिकद्वारे किफायतशीर दरात, कमी जखम आणि कमीत कमी वेदना देणाऱ्या पाच जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या, अशी माहिती टायटेन मेडिसिटीचे संचालक डॉक्टर अब्रार खान यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी रुग्णालयाचे संचालक surgeon doctor Pradeep Tripathi, robotic surgeon doctor Rakesh Katna आणि डॉक्टर अर्जुन सिंग उपस्थित होते. तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय कुशल सर्जन दूरवरून देखील रोबोटिक शस्त्रक्रिया करू शकणार असल्याने दूरच्या रुग्णांवर देखील उपचार करता येणार आहेत. इतर रोबोटिक सर्जिकल केंद्रांपेक्षा टायटन मेडिसिटीमधील किंमत अधिक परवडणारी आहे. रोबोटिक इन्स्टॉलेशन केल्यानंतर पहिल्याच आठवड्यात पाच जटिल शस्त्रक्रिया अचूकपणे करण्यात आल्या आहेत. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील टायटन मेडिसिटी हे रुग्णालय रुग्णांसाठी नेहमीच वरदान ठरले आहे. याविषयीची माहिती डॉक्टर अब्रार खान यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आपण बघितलं असेल, टायटन मेडिसिटी हॉस्पिटल नेहमी चर्चेमध्ये असतो नवीन टेक्नॉलॉजीसाठी. आपण 2 वर्ष आधी इथेच भेटले होतो, हेच टीम होते आणि आपण तेव्हा पण नी रिप्लेसमेंटसाठी रोबोटिक इथे चालू केलं होतं. त्याआधी आपण इथे भेटलो होतो. इथे आपण कॅन्सरसाठी ॲडव्हान्स ट्रीटमेंट चालू होता, कार टी सेल थेरपी. ते युनिट अख्खे मुंबई एरियामध्ये पहिला युनिट होता. त्यासोबत आपण इथं हार्टमध्ये मिनिमल कार्डियक सर्जरी, जे बायपास मोठा व्हायचं ते छोटं करायचं, आपण इथे टेक्नॉलॉजी चालू केली. आता बऱ्याच ठिकाणी होतं, पण सुरुवात आपल्याकडून झाली होती. तुम्ही बघितलं, टायटन हॉस्पिटल नवीन चर्चामध्ये असतो नवीन टेक्नॉलॉजीसाठी. आता हे आपण जो रोबोट इथे आणला आहे हॉस्पिटलमध्ये, हे पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. ते सध्या जगामध्ये चालू आहे रोबोटिक सर्जरी, म्हणून आपण त्याला अपग्रेड केलं हॉस्पिटलला, लोकांना त्याचे बेनिफिट भेटला पाहिजे त्यासाठी. आता हे रोबोटिक सर्जरी जे आहे, तुम्ही मला बोलता ते चार्जेस, सरळ सांगितलं, चार्जेससाठी हे जास्त महाग नाही आहे, because open सर्जरीमध्ये पेशंट लोकांना जास्त दिवस हॉस्पिटल राहावं लागतं, जास्त मेडिसिन लागतात, औषधं लागतात आणि ब्लड लॉस जास्त होतो. याच्यामध्ये स्टे कमी होतो, औषधं कमी लागतात, तो ऑलमोस्ट सेम प्राईस. आता हे 5G तुम्ही विचारतो, 5G technology काय? 5G टेक्नॉलॉजीमध्ये टेली सर्जरी. टेली सर्जरीमध्ये सेम कॉन्सोलवरती दुसऱ्या सिटीमध्ये किंवा दुसऱ्या कंट्रीमध्येही पेशंट ऑपरेट करू शकतो. आता आपले देशातले मोठे मोठे लोक आहेत जे सर्जरीसाठी अदर कंट्रीला जायचं मोठे डॉक्टर नावासाठी, same doctor can operate patient here in our hospital. म्हणजे डॉक्टरचे कन्सल्ट केला, त्यांच्याकडे सेम कन्सोल आहे, ते डॉक्टर ते सेम पेशंटला आपल्या हॉस्पिटल तिथे बसून इथे ऑपरेट करू शकतात. This is a 5G technology आहे आणि this is a very good technology. Blood loss कमी आहे, नाहीच आहे. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण काय म्हणतो, this is the first hospital who's having 5G robot with very affordable price.